पण तुम्ही सगळ्यात आहे त्या विषयाच्या संबंधी या स्वच्छ धरण जाईल

त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचा आम्हाला रिलेक्शनच्या धक्का देखील ते सामोरं जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा लिखत नाही आणि त्यामुळे ही लीज घेऊ नये असं मत ᱱᱤᱠᱤᱱᱤ ᱱᱮ ᱦᱟᱞ ᱫᱤᱱ ᱥᱮᱱᱜᱨᱟᱢ ᱦᱚᱸ ᱥᱟᱰᱮᱱ ᱪᱤᱠᱟᱹᱨᱤ ᱠᱟᱹᱱᱤ ᱠᱤᱨᱤ ᱯᱤ ᱛᱷᱚ ᱥᱤᱱᱦᱤ ᱨᱟᱣᱟ ᱠᱚᱱ ᱛᱤᱝᱜᱮ ᱦᱚᱸ ᱠᱩᱞ ᱦᱮ ᱠᱟᱥᱛᱟᱣ ᱡᱟᱹᱱᱤ ᱥᱟᱥᱟᱨ ᱨᱮ ᱡᱤᱭᱟ ᱦᱟᱭ ᱥᱚᱱᱥᱟᱨ ᱥᱟᱨᱟᱱᱟ ᱱᱛᱮ ᱤᱥᱟᱨᱟᱱ ᱟᱡᱤ ᱨᱟᱥᱚ ᱡᱤ やじやじに<ー>にのあたりなにあるのにのあるでかにににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににににに आमची जी राज्याची युवक समिती आहे ज्याचे अध्यक्ष जनता पाटील आहेत त्यांनी असं सुचवलं की स्वतःची पार्श्वभूमी लक्षामध्ये घेतल्याच्या नंतर मी स्वतः जाऊन तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या ता मनाचा ता का करासा घ्यावा आणि म्हणून मी असंही चाललं आहे आणि दोन तासांनी पुन्हा मोबाईलला जाऊन तुमच्या वाटी नियोजन सगळ्या सैनिकेतून श्रीया स्वातंत्र्यांच्या संबंधीची असतील श्री त्यांना मला सांगावं लागेल की तुमच्या सीनियर स्वातंत्र्यांच्याबद्दल आलं हा विचार तुम्ही जो काय करा मला राज्यात राज्याच्या बाहेरी निवडणुकीच्या सरकारसाठी जबाबदारी आणि अशा स्थितीमध्ये आणखीही जबाबदारी आत्ता घेऊ शकत नाही त्यावर तो विषय आता सांगा त्यानंतर काय करावं यासंबंधी सगळ्या तालुक्यातल्या काही काही त्यांच्या मनाचा कालासा आम्ही घेतलेला आहे दोन तीन आमच्या सहकार्यांची नावं ही इतर सगळ्या सहकार्यांनी सुचवलं आहे हे जे काही आव्हान आहे तो आमच्या राज्याच्या फाटर यांच्या समोर आज संध्याकाळच्या बैठकीमध्ये ही देईन आणि नंतर त्याचं

आमची फादरांची वर्गाची मीटिंग चालू आहे एक आमची फादरांची वर्गाची मिटिंग चालू आहे एक नंबर दोन ही निवडणूक वेगळ्या पद्धतीनं आम्हाला त्याचं कारण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध विचाराने असलेले जे घटक आहेत अशांचा आमचा एक संघनचं तयार झाला आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे राष्ट्रवादी आणि चालू कर आहे आणि त्याशिवाय डाव्या आणि प्रागृतिक विचारण्याचे जे पक्ष आहेत शेतकरी काँग्रेस पक्ष असेल सी सी एम असेल सी सी आय असेल आर सी आयमध्ये काही घटक असते हे आम्हाला सगळ्यांच्या बरोबर आहे त्यामध्ये उद्याला जे निर्णय घ्यायचे ते एकट्याने कोणत्याही बसून निर्णय घेता येणार नाही या सगळ्यांच्यावरून विचारविनय करून ते निर्णय त्या ठिकाणी घेतले जातात प्रोसेस आमची चालू आहे कालच एक बंद करा कालच एक आमची बैठक त्यातली झाली या बैठकीला सगळे हजर नव्हते पण उद्धव ठाकरे होते पृथ्वीराज चव्हाण होते बाळासाहेब पाटील होते जयंत पाटील होते जितेंद्र आव्हाड होते आणखीन काही आमचे सहकारी होते त्याच्यामध्ये साधारणतः अन्य पक्षांच्यावर लवकर वगैरे प्रक्रिया आपण सुरू करावी आणि नंतर एकत्रित चित्र ते झाल्यावर आणि त्यावर काही किमान कार्यक्रम उद्या निवडणुकीला जात असताना लोकांना जी सा, कमी करायची तो भारा मोठा अजंडा करण्याची आमची मनस्थिती नाही फार רק את काही सगळं काम हे उत्सव फेस कॉन्फरन्स घेऊन त्यांच्यासोबत मांडावं असा सर्वांचा विचार जारे जारे जीज़ी जीज़ी आता मला सातारा जिल्ह्याचा सर्वसामान्य माणूस हा आम्ही जो जो विचार घेऊन चालले चाललेला त्या विचाराशी फेरी झालेला आहे त्यामुळे कोण अन्य काहीशी सांगतो की अन्य विचार करतो अन् त्याचा विचार आम्ही घेत नाही त्याचा कॉम्प्युट्यांसाठी आम्ही घेत नाही आम्ही फक्त आमच्या विचाराने होत आलं आमचं सूत्र आमचे विचार झाला हे असं करत आणि त्यांनी आम्हाला पुन्हा आयुष्यामध्ये जे काही मार्गदर्शन केलं आणि त्या विचारांना आम्ही काम करतो आहे तो आमचा रस्ता आहे असतो त्यांच्या प्रकृतीची अवस्था कदाचित तुमच्यापेक्षा मला थोडी जास्त माहिती असते त्यांची निवडणुकीचा संघर्ष सहन करण्याची नाही महाविकास असं की तुम्ही म्हणतात कशी आमची माहिती नाहीये आम्ही जे ठरू ते निवडणूक त्याला फक्त एकच सिनियासाठी आणि ते हेच ठरवलं असं की आमची इच्छा अशी होती की माझा धंदा समाजाला जागा द्यायची ती इच्छा मी जाहीरपणानं बोलून दाखवली त्यासाठी ज्यांचं नाव तुम्ही आत्ता घेतलं त्यांच्याशी आमचा विचारविनियसुद्धा झाला होता त्याला त्यांनी सवलती दिली होती पण नंतर काय झालं माहिती नाही या निवडणुकीमध्ये म्हणजे मतदार फरकात उमेदवारी फुलवतात असं दिसतं त्याचे काय दिसतं तर असं काही चित्र त्या ठिकाणी दिसलं आणि त्यामुळं आमची जी इच्छा होती ती हुली करण्याच्यासाठी आम्ही योग्य उमेदवारांचा शोध घेतो आमच्याकडे लोकांचे आदर आहेत मागणी आहेत चांगले हायली एज्युकेटेड अशा लोकांची मागणी आहे पण सामाजिक व्हायरन्स

ही राष्ट्रवादी काँग्रेसची जागा आहे इथं राष्ट्रवादी काँग्रेसचाच उमेदवारी मी काय कालच्या बैठकीमध्ये हजर होतो तर माझ्या बैठकीमध्ये कोणी नाराजी व्यक्त मी काय खाली प्रश्न असा आहे की तुम्ही असं म्हणता की बैठकीत त्यांनी नाराजी व्यक्त केली माझ्या समोर तर झालं नाही तीन तास आम्ही बसत होतो आम्ही सविस्तर चर्चा केली पण नाराजी ही नव्हती देणार ना असं की त्या संबंधी एक काळ असा होता की ते आमच्याबरोबर होते ते आम्ही सगळी चिंतित होतो आता एक नवीन मार्ग दिसतो आमच्याकडे सध्या चर्चा आहे काय

आत्ताच वादिफ म्हणजे मी फायदा सातार करून सगळ्या रस्त्यां अजूनही आमचा फ्रेत नाही की त्यांनी आमच्यावर यावं त्या मैत्रीत मी काय फारसा नव्हतं आमचे काही सरकारी जिल्ह करत होते अजून त्यांचं त्यांचा काही आग्रह आहे त्यांचा कार्यक्रमामध्ये आहे त्याची चर्चा नाही होतो आणि त्याची मान्यता आमच्या लोकांनी दिली आता प्रत्यक्ष जागेचा इशू आहे त्या संबंधित त्यांच्या काही जीवनात डिफिकल्टी दिसतं नाही त्यांना एकदाच घेतलो ज्यावेळी ते उभं त्यांना बसलते त्याच्यानंतर नाही आता लोकशाही आता लोक लोकशाहीमध्ये कोणाला उभारण्याचा अधिकार आहे तो मान्य केला पाहिजे 私たちはそれを考えているはそれを考きに、私たちはを考えているに、私たえているときに、ていときはそれを考えはそているとはそれを考えているときに、私たちはそれをているとはそれを考えているに、私きに、私

राज्य सरकारचे एक गोष्ट अतिशय गंभीर आमच्या दृष्टीने लोकांच्या दृष्टी महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळी स्थिती आहे त्याच्यामध्ये साता जिल्ह्याचा सुद्धा मोठा भाग येतो पुण्याचं पाणी जनावरांचा चारा आणि हाताला काम या तिन्ही गोष्टी महत्वाच्या आत्तापर्यंत पूर्वीच्या गावेत असताना अशी स्थिती निर्माण झाल्याच्या सा नंतर शासनाची सगळी शक्ती कामाला लागली मी केंद्रात असतानासुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर सवून देण्याचा दौरा करून जे काही करता येईल के? ते केलं आज स्थिती अत्यंत गरज आहे हे राज्य सरकार दुष्काळ व्यवस्थांच्या मूळभूत करण्यास गर अजिबात लक्ष देत नाही ही अशी स्थिती जर राहिली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल त्याचा आम्ही विचार करतो झाली नाही पण दोन दिवसां तुम्हाला कळेल देऊ शकतात याची काय आवश्यकता नाही पण देऊ शकतात कदाचित आग दिला असेल माहिती असं की आता केजरीवाल अटक केली कशासाठी आम्ही एकतीस तारखेला देशातल्या अनेक भाषांची बैठक बोलावली तिथ आम्ही जागा मैदानावर एक जाहीर सभा सुरू ज्याच्यात सर्व विरोधी पक्षाचे महत्वाचे नेते हे सहभागी आहेत ममता आहेत आणखी अनेक मुख्यमंत्री आहेत माझ्यासारखे लोक त्याच्यात आहेतमध्ये ह्या पॉलिसी केलेली असते महाराष्ट्रात आता त्या सरकारने केली आमचं सरकार असताना केली ह्या पॉलिसी करणार असते मग ती आरोग्याची असेल ती शेतीची असेल किंवा अन्य कुठल्या विषयाचे असेल तर त्या ठिकाणी केजरीवालच्या सरकारने राज्याची विविध निर्मिती त्याचा वापर किती वयाच्या वयांना परवानगी द्यावी शाळा कॉलेजपासून किती अंतर ठेवावं धार्मिक स्थि स्थळ आहेत त्यापासून किती, किती दूर ठेवावं या सगळ्या गोष्टीची आखे ही करून ती फॉलिसी केली जाते ती फॉलिसी केली म्हणून मुख्यमंत्री नाटक करायची त्यांचे दोन मंत्री अगदी होते म्हणजे हुकुमशाही याचा अर्थ दुसरा काय झारखंडचा आदिवासी मुख्यमंत्री गेले तीन महिने होते आदिवासी समजत झारखंड हे आदिवासींचं राज्य रा आता दिल्ली देशाची राजधानी आज दरातील वर्षांसाठी त्यांनी केजरीवालच्या अटकेची नोंद घेतली तुम्ही बघितलं असेल का अविषयकांनी आणि बाकीच्या सगळ्या मीडियाने केंद्र सरकारवर अतिशय टीका केलेली आहे ते आम्हाला अस्वस्थ होतं कारण बाहेरचे लोक आमच्या सरकारवर टीका करतात ही गोष्ट काही देशाच्या दिशेन चालली नाही पण ते घडेल अशी स्थिती या सरकारने आणलेली आहे आणि त्याचा परिणाम आज मुख्यमंत्र्याला आता करणं ईश्वर राहिले हळूहळू याचा विस्तार होईल आणि विविध स्वातंत्र्य हे संत ही आज दिसते त्याचे संघर्ष सर्व पत्रकारांचं मनापासून अभिनंदन असत प्रेम लोकसभा निवडणूक होईपर्यंत कायम राहावं